देशातील पहिली पूर्णतः स्वदेशी लिथियम आयन बॅटरी पुण्यात विकसित करण्यात आली आहे. लॅपटॉप, मोबाईल आदी विद्युत उपकरणांमध्ये सध्या चीनमधून आयात बॅटरी वापरली जाते. त्याला पर्याय म्हणून देशाची इलेक्ट्रॉनिक्स प्रयोगशाळा असलेल्या सी मेटने स्पेल टेक्नॉलॉजी या कंपनीच्या सहकार्याने ही बॅटरी तयार केली आहे.
सकाळचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म, मी सम्राट कदम, व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद शेलारचं आपलं स्वागत करतो. आज मी आलोय सिमेटमध्ये. तुमच्या मोबाईलमध्ये जर जी बॅटरी आहे किंवा तुमच्या लॅपटॉप आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणामध्ये आजवर वापरली जाणारी बॅटरी ही चीनमधून आयात केली जात होती. ही लिथियम आयन बॅटरी पहिल्यांदा स्वदेशी तंत्रज्ञानाने सिमेट या संस्थेमध्ये तयार करण्यात आली आहे. देशातली पहिली स्वदेशी बॅटरी या ठिकाणी तयार झालेली आहे. आज याबद्दलची माहिती आपण सिमेटमधून घेणार आहोत. भविष्यात तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये भारतीय बनावटीची स्वदेशी बॅटरी असणार आहे.
पहिलं मोकळं आहे.
नमस्कार. देशातली पहिली स्वदेशी लिथियम आयन बॅटरी बनवणाऱ्या संशोधनामध्ये सहभाग असलेले एस पी एलचे डिरेक्टर राजेंद्र कुमार शर्मा सर आपल्यासोबत आहे. सर, या देशातली पहिली स्वदेशी लिथियम आयन बॅटरी तयार विकसित होते, यामध्ये संशोधनात तुमचा सहभाग कसा होता आणि याचा फायदा देशाला कसा?
असं याच्यामध्ये मला एक पहिले एक सांगायचं आहे की जगात लिथियम आयन बॅटरीचं जे संशोधन आहे, सेवन्टी पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन आपल्या भारत देशाचं आहे किंवा भारतीय माणसाचं आहे. पण आपलं दुर्दैव असं होतं की वीस वर्ष झाल्यानंतरही, एवढं संशोधन केल्यानंतरही आपल्याकडे एकही मॅन्युफॅक्चरर उभा राहिलेला नाही. तर आमचा सहभाग याच्यामध्ये असा आहे की लॅब लेवलमध्ये आपल्या जे सायंटिस्ट लोकांनी एवढे कष्ट घेऊन जे काही डेव्हलप केले किंवा एवढं टेक्नॉलॉजीज अप्लाय केलेत, तर त्याला कमर्शियल लेवलला आणण्याकरता. पण कमर्शियल लेवलला ज्यावेळेस आणायचा आपला विचार चालला होता, तर हा लिथियम प्रोजेक्ट बसतोय लार्ज स्केल इंडस्ट्रीमध्ये. तर आमचं गेले पस्तीस वर्ष आम्ही कॅपॅसिटर्स बनवतोय. तर इंडस्ट्रीमध्ये बॅकवर्ड इंटिग्रेशन, फॉरवर्ड इंटिग्रेशन हे आमचं बराचसा एक्सपिरियन्स आहे. तर ते सर्व अप्लाय करून आम्ही त्याला स्मॉल स्केलमध्ये बसवलेलं आहे. अर्थात आम्ही सुपर कॅपॅसिटर बनवतो, तर आमच्यासाठी लिथियम बॅटरी हा सुपर कॅपॅसिटरपेक्षा थोडंसं एक स्टेप खाली यायचं होतं आम्हाला. तर ते करून at least we want people, म्हणजे आपल्या देशात छोटे छोटे इंडस्ट्री किंवा ते उभारले आले पाहिजेत आणि पाचशे हजार फॅक्टरीज तयार झाले पाहिजेत. त्याच्यामुळे बरेच लोकांना रोजगार मिळेल, देश देश आपला आत्मनिर्भर होईल आणि सेल्फ सफिशियंट.
चे डिरेक्टर डॉक्टर भारत काळे सर आपल्यासोबत आहे. यांच्याच प्रयोगशाळेत ही लिथियम आयन बॅटरी विकसित झाली. सर, ह्या लिथियम आयन बॅटरीच्या संशोधनामध्ये तुमचा सहभाग कसा होता, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि यावरच एकंदरीत काम करताना एक रिसर्च इन्स्टिट्यूट आणि आज तुम्ही प्रॉडक्ट देशाला देताय, तुमची काय भावना?
अम, ॲक्च्युली सिमेट जे आहे, C-MET pure R and D laboratory, research and development. आम्ही प्रोडक्ट बनवणार आणि अ, त्याचे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करणार. C-MET cannot manufacture any material or manufacture any device. तर सिमेटचा मोटो काय असतो की टेक्नॉलॉजी बनवणं आणि ते टेक्नॉलॉजी विकणं. आता लिथियम आयन बॅटरीमध्ये काम करण्याची जी आमची अ, अ, संकल्पना होती अगोदर की अ, कोणतीही बॅटरी जी आहे ती मटेरियल सेन्सिटिव्ह असते, म्हणजे ही मटेरियलची प्रॉपर्टी. म्हणजे बॅटरी म्हणजे काय की अ, ती एनर्जी जी आहे केमिकल फॉर्ममध्ये ती साठवली जाते आणि नंतर वापरली जाते.
बरोबर बरोबर
तर इथे स्टोरेज जे आहे हे मटेरियल्स प्रॉपर्टी आहे. तर मग हे ही मटेरियल जर आपण चांगली इफिशियंट मटेरियल जर इफिशियंट मटेरियल्स आपण जर बनवली तर आपण छोट्याशा अ, याच्यामध्ये खूप एनर्जी स्टोअर करू शकतो.
बरोबर.
मग लिथियम असं एक कंपाऊंड आहे, मटेरियल आहे की लाईट वेट असल्यामुळं दी एनर्जी स्टोरेज याच्यामध्ये जास्त आहे. मग ह्या एनर्जी स्टोरेज मटेरियल अजून एनर्जी याची अजून इफि आणखी इफिशियन्सी वाढवण्यासाठी ही जी मटेरियल्स आहे त्याची मॉडिफाय करायचं.
बरोबर.
मग त्याला नॅनो बनवायचं, त्याला लेअर स्ट्रक्चर बनवायचं, की त्याच्या रॉड्स बनवायचे, वायर्स बनवायचे आणि काय फरक पडतो. तर मग असं हे संशोधन आम्ही इथे सुरू केलं.
बरोबर.
त्याच्यानंतर आमच्या लक्ष लक्षात आलं की नॅनो जर असेल तर त्याची इफिशियन्सी चांगली पाहिजे, थोडंसं क्रिस्टलाईन असेल तर त्याची स्टॅबिलिटी चांगली पाहिजे. मग ह्या सगळा रिसर्च आम्ही इथे केला. प्युअर मटेरियल्स आम्ही इथेच बनवले सगळे लिथियमचे, आम्हीच डेव्हलप केले, आमच्या सायंटिस्ट लोकांनी डेव्हलप केले आणि तेच आता आम्ही वापरतो. ह्या बॅटरीच्या डेव्हलपमेंटमुळे, इंडिजिनस डेव्हलपमेंटमुळे आपण जी मोबाईल्स आहेत आता सध्याची, त्या मोबाईल्सच्या ज्या बॅटरी असतात त्या बॅटरी बाहेर नाही येतात, त्या मोबाईल्सच्या बॅटरी आपण इथे बनवू शकतो. म्हणजे इंडिजिनियस मोबाईल बॅटरीज आपण मार्केटमध्ये येऊ शकतील ह्या टेक्नॉलॉजीमुळे. त्याचप्रमाणे टू व्हीलर लागणाऱ्या बॅटरीज, थ्री व्हीलर लागणाऱ्या बॅटरीज ज्या आहेत त्यासुद्धा ह्या टेक्नॉलॉजीमुळे मार्केटमध्ये येऊ शकतात.
मार्केट
आणि याची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट इम्पोर्टेड बॅटरीजपेक्षा कितीतरी पटीने कमी असेल.
सामान्य माणसाला किंवा आपल्या देशाला हा फायदा होणार आहे की एक तर आपल्या देशात लिथियम बॅटरी पहिल्यांदा बनणार आहे, एंड टू एंड मॅन्युफॅक्चरिंग होणार आहे. मेन फायदा आपलं कस्टमर्सला वीस ते पंचवीस टक्के कमी पैसे मोजावे लागतील बॅटरीसाठी. That is one benefit. Secondly, जी क्वालिटी पार्ट आहे, चायनाकडनं बरंचसं असं मटेरियल येत आहे की ते सी ग्रेड आहे, हे आहे, त्याच्यामध्ये सेफ्टी हा भाग फार मोठा आहे.
हम्म. हम्म.
तर आपल्या देशात बनणार आहे, सर्व नॉर्म्स आहे, तर सेफ्टी हा भाग तो राहणारच त्याच्यामध्ये, म्हणजे डुप्लिकेट मटेरियल ते होणार नाही.
हम्म.
तिसरा फायदा की आपल्याला इथं जे मॅन्युफॅक्चरिंग करतोय, सेंटर ऑफ एक्सलन्सीमध्ये आम्ही असं लाईनअप केलंय की कॅपिटल कॉस्ट जे बॅटरी बनवायला जे लागतंय that will be minimum one third of China.
हम्म. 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 Okay.
म्हणजे आज त्याच्यामुळे आपले कॉस्ट बरंच कमी होतं.
हो.
वन मेगावॅट आपल्याला डायरेक्ट एम्प्लॉयमेंट एक माणसाला देणार आहे, इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट तीन ते चार लोकांना देणार आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपल्या लोकांना ब- आपल्याला बरंच फायदा होतोय इकॉनॉमीच्या दृष्टिकोनातून, एम्प्लॉयमेंटच्या दृष्टिकोनातून, सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आणि सप्लाय चेनच्या दृष्टिकोनातून.
हम्म. हम्म. आतमध्ये ठेवलं शेवट सरांनी.
आणि आतला जो लेअर आहे तो जास्त
जी संस्था आहे ही स्पेशालिटी इलेक्ट्रॉनिक मटेरियल्सवर काम करते. Generally materials required for the electronics. तर इलेक्ट्रॉनिक्सला इलेक्ट्रॉनिक्समध्ये मटेरियल्स डेव्हलप करणारी फक्त सिमेटच ही युनिक लॅबोरेटरी आहे भारतामध्ये तरी. आता बॅटरीमध्ये जे लोक बॅटरीमध्ये लोक काम करतात, खूप लोक काम करतात, पण बॅटरी लिथियम आयन बॅटरीवर काम करणारी खूप लिमिटेड रिसर्च ऑर्गनायझेशन आहे इन इंडियामध्ये. लिथियम आयन बॅटरी सध्याला जो बॅटरी मार्केटमध्ये आहे ती lead acetate battery, lead acid battery. Lead acid battery जरी स्वस्त असली, लेड लेड ॲसिड बॅटरीचे जे डिसएडव्हान्टेज आहेत लाईक टॉक्झिसिटी आणि लेस इफिशियन्सी आणि हेवी वेट. समजा एखादी कार जर लेड ॲसिटेट बॅटरीवर जर चालवायची असेल तर त्या बॅटरीचंच वजन खूप असतं. People have started working on lithium ion battery. So lithium ion battery he light weight असते, कारण लिथियमचं वेट, लिथियमची आयनिक साईजच खूप कमी असल्यामुळे एकदम लाईट वेट असते. Light weight with high efficiency. त्याच्यामुळे छोट्याशा बॅटरीमध्ये आपण ती जास्त पॉवर त्याच्यामध्ये स्टोअर करू शकतो.
सर, आजपर्यंत आपण चीनमधून प्रामुख्याने बॅटरी आयात करत होतो. देशात पहिल्यांदा स्वदेशी बॅटरी तयार झालेली, याबद्दल संशोधन संस्था म्हणून तुमची का काय मत आहे, तुमची भावना?
Actually lithium ion battery, indigenous lithium ion battery होणं खूप गरजेचं होतं गरजेचं आहे, कारण लिथियम आयन बॅटरीवर चालणाऱ्या ज्या आत्ता ज्या कार मार्केटमध्ये येत आहेत, त्या लिथियम आयन बॅटरीवरच चालणाऱ्या आहेत. आणि ही जर बॅटरी आपण जर इम्पोर्ट करू करणार असू तर त्याची कॉस्ट भरपूर लाग- भरपूर आहे. लिथियम आयन बॅटरी म्हणजे indigenous material with single cell करून, सिंगल सेल, एक सिंगल सेलला तुम्ही स्टॅकिंग करून तुम्ही कोणत्याही प्रकारचं अ, कोणत्याही अँपियर किंवा किती व्होल्टेजची बॅटरी तुम्ही बनवू शकता.
हम्म.
सो असेंबलिंग आपण करू शकतो इथे, पण जी अ, जे एक backbone of the lithium battery is a single cell with materials, तो सध्याला आपण इम्पोर्ट करतो.
हम्म. ओके.
तो सिमेटने डेव्हलप केला विथ मटेरियल्स.
सर, तुम तुम्ही इथे मिनिमम टू मॅक्सिमम किती व्होल्टेजच्या बॅटरीज लिथियमच्या तयार?
आता सध्याला आम्ही आमच्याकडे जी फॅसिलिटी आहे फॅसिलिटी आहे त्याच्यात आम्ही forty eight amp forty eight voltage आणि चौदा अँपियर.
हं. अच्छा, आणि त्याचा उपयोग कुठल्या कुठल्या साधनांसाठी होणार आहे?
त्याचा उपयोग साधारण टू व्हीलरला होऊ शकेल. आता आम्ही आम्ही दुसरा जो आमचा पर्याय की आम्ही थ्री व्हीलरला पण वापरणार, तो आम्ही फक्त फोर्टी एट व्होल्ट आणि करंट हा साधारण वी वीस पंचवीस असं आपण त्यात करू शकतो.
हं.
सिंगल सेल हा जो आहे, हा सिंगल सेल स्टॅकिंग करून,
ओके.
ठीक आहे, हा सिंगल सेल इम्पोर्ट करून ह्या सिंगल सेलची कॅपॅसिटी आहे साधारण two hundred milli amperes per hour.
हं.
मग हे हे सिरीजमध्ये लावायचे आणि पॅरलमध्ये लावायचे. देखील we can adjust voltage आणि करंट.
हं. ओके.
हा सिंगल सेल पण, हे सिंगल सेल जेवढे असतील तुमच्याकडे तर तुम्ही कोणत्या प्रकारची बॅटरी बनवू शकता. तुम्ही फोर्टी एट व्होल्ट बनवू शकता, तुम्ही सेव्हन्टी व्होल्ट बनवू शकता, दोनशे अँपियर बनवू शकता, तीनशे अँपियर बनवू शकता. सो हे जे आपण जे इम्पोर्ट करतो, नाव सिमेट हॅज दिस. मोबाईलची ही बॅटरी आहे, ही बॅटरी आपण इम्पोर्ट करतो,
हं.
ठीक आहे.
हं.
आता ही बॅटरी आम्ही इथं बनवलेली आहे आणि ह्या मोबाईल आम्ही त्या बॅटरीवर चालवतो. आणि ही आता सध्याला अठराशे मिली अँपियर आहे बॅटरी.
हम्म.
मग ही बॅटरी आपण आता आता सॅमसंग आहे, बाकीचे वेगळे जे मोबाईल्स आहेत, काहींना फाईव्ह थाउजंड मिली अँपियर लागतो, काहींना थ्री थाउजंड आहे, काहींची चार हजार आहे.
हं. हं.
ठीक आहे. ह्या चार हजार त्या कोणत्या प्रकारची आपण बनवू शकतो, कारण आपल्याकडे हे सिंगल सेल असं असल्यामुळं, एक छोटंसं असल्यामुळे त्याचं स्टॅकिंग करून आपण कोणत्या कोणत्याही व्होल्टेजची आणि कोणत्याही अँपियरची बनवू शकतो.
Lithium ion battery manufacturing level पण नेणार आणि त्यात आम त्यात शर्माजी जे आहेत, S P L limited, they are also partners. तर सर, तुम्हाला काही मॅन्युफॅक्चरिंग लेवल पण घेऊन जाणार आणि सोडियम आयन बॅटरी. लिथियममध्ये आपल्याला थोडासा लिथियम आपल्याकडे डिपॉझिट नाही आहे, थोडेसेच आहे, लिमिटेड आहेत, पण सोडियम या plenty of sodium is available. तर ह्या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये आम्ही सोडियम आयन बॅटरी पण
करणार तुम्ही?
करणार. म्हणजे आम्ही ऑलरेडी आमच्याकडे चालू केलं आहे काम आपण आणि काही बटन सेल्स आले, त्याच्यावर सोडियम आयन पण बनवलेले आहे आणि आता आम्ही पाऊच सेल अशा सेल आपण बनवणार सोडियम आयन.
बरं.
थोडी काय होतं, ऑल इलेक्ट्रॉनिक्स जे आहे सध्याचं एक चार पाच वर्षानंतर सगळं फ्लेक्झिबल होतं. लाईक तुमचे टी व्ही पण फ्लेक्झिबल येतील, तुमचे मोबाईल पण फ्लेक्झिबल येतील. मग त्यासाठी फ्लेक्झिबल बॅटरी असणं पण गरजेचं आहे.
गरजेचं.
आपल्याकडे आहे का ते फ्लेक्झिबल? मग आता आम्ही तो
थोडं वर
वरती घेऊन.
बनवलेला आहे.
ओके.
हां, त्याला बॅटरी आपण टाकली
टाकली होते. ओके.
आणि ही फक्त हे आपण आठवड्यातनं चार्ज करू शकतो, चार्ज करायला लागतो.
ओके. ठीक.